प्रथमतः सर्व महिलांना, म्हणजेच तुम्ही खऱ्या होम मिनिस्टर्सला माझा जय महाराष्ट्र. आजच्या हळदी कुंकू समारंभाचा मोठ्या संख्येने आपण उपस्थित सर्व माता भगिनी, सर्व मैत्रिणी, तसेच आजच्या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण असलेले लोकप्रिय कलाकार क्रांतीनाना मळेगावकर आणि बाल कलाकार, बालगायिका, सिनेस्टार कुमारी सह्याद्री मळेगावकर या सर्वांचं मी मनापासून या कार्यक्रमात स्वागत करते. मैत्रिणींनो, तुमचा आमचा आवडता सण म्हणजे जिव्हाळ्याचा सण म्हणजे हळदी कुंकू. हे आमचं सौभाग्याचं आणि समृद्धीचं प्रतीक आहे, आमच्या संस्कारांचं प्रतीक आहे. एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला केलेला मान सन्मान. स्त्री म्हणजे दुर्गा, स्त्री म्हणजे दुर्गा शक्ती आणि आदिशक्तीचं रूप. या आदिशक्तीचं हळदी कुंकू लावून आणि संक्रांतीचं वाण देऊन सन्मान करतात या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात. या निमित्ताने आपली एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण होते, सर्वजणी एकमेकींना भेटतात, प्रेम जिव्हाळा वाटला जातो. हेच या कार्यक्रमाचं खरं निमित्त होतं. त्याचबरोबर अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून ज्या स्त्रियांनी स्वतःला सावरत कुटुंबाला एक आधार दिला आणि खऱ्या अर्थाने त्या कुटुंबाच्या आधारस्तंभ झाल्या, आधारवड झाल्या आहेत, अशा या स्त्री कर्तृत्वाचा सन्मान आज आपण इथे केलेला आहे. त्या सर्व कर्तृत्ववान महिलांचं मी मनापासून अभिनंदन करते आणि त्यांना पुढील भावी आयुष्यासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. मैत्रिणींनो, प्रत्येक स्त्रीचं आयुष्य जे आहे ते इतकं सरळ आणि सोपं नसतं. प्रत्येक पावलावर तिला संघर्ष करावा लागतो. सकाळपासून तर रात्रीपर्यंत संपूर्ण कुटुंबाची या स्त्रीला काळजी घ्यावी लागते. मग ते मुलांचं संगोपन असेल, नातेवाईकांना भेटणं, सांभाळणं असेल, हे सगळं सांभाळून तिला तिचा स्वतःचं करिअर करायचं असतं. हे अजिबात सोपं नाही, कारण मी सुद्धा ह्याच्यातून गेलेली आहे म्हणून सांगते, हे अजिबात सोपं नाही. म्हणून तिला दुर्गेचं रूप म्हटलेलं आहे. या दुर्गेवर जेव्हा जेव्हा संकट येतात ना, तेव्हा तेव्हा ती तिच्यातल्या शक्तीला, तिच्यातल्या ते रूप जे आहे ते ती दाखवून देते. ते दुर्गेचं रूप ती प्रत्येक वेळी संकट आल्यानंतर ती दाखवते. आजची स्त्री म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. आजची स्त्री पुरुषांच्या बरोबरीने, किंबहुना मी तर म्हणेन पुरुषांपेक्षा अधिक क्षमतेने प्रत्येक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेते. मैत्रिणींनो, जमिनीपासून तर अवकाशापर्यंत प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वाचा वेगळा ठसा ही स्त्री उमटवत आहे. पूर्वी असं म्हटलं जायचं की शिकलेली आई घराला पुढे नेईल, पण मी असं म्हणेन की शिकलेली बाई ही जगाला पुढे नेईल. एवढं सामर्थ्य या महिलांमध्ये असतं. स्वतःमधील आपण फक्त क्षमता ओळखल्या पाहिजे आणि जिद्दीने, चिकाटीने, मेहनतीने आपण आपल्या क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे, हे मला आज आपल्याला खास करून सांगावंसं वाटतंय. जसं मी माझं उदाहरण जर आपल्याला सांगितलं, माझे वडील आदरणीय तात्यासाहेब गेल्यानंतर माझा संघर्ष जो होता तो अविरत चालूच होता. वडिलांच्या तत्वाचा आणि निष्ठेचा वारसा, समाजसेवेचा वारसा घेऊन मी माझं काम चालू ठेवलं आणि 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा वसा घेऊन मी माझं कार्य गेल्या 1.5-2 वर्षापासून चालू ठेवलेलं आहे. मैत्रिणींनो, मी थोडक्यात सांगेल, ज्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, हलाखीची आहे, अशांसाठी मोतीबिंदू शिबिर मी घेतलं. जवळजवळ आतापर्यंत 150 ते म्हणजे 1500 ते 1800 लोकांचं ऑपरेशन या शिबिरामध्ये झालेलं आहे. आपल्या माहितीसाठी सांगते, दर महिन्याच्या 2 तारखेला शिवसेना कार्यालय पाचोरा आणि दर महिन्याच्या 4 तारखेला भडगावच्या शिवसेना कार्यालयामध्ये ही मोफत मोतीबिंदू तपासणी आणि ऑपरेशन ही होत असतं. कुणीही गरजू असतील तर आपण नक्की त्यांना सांगा. ज्यांना चालता येत नाही अशा दिव्यांग बांधवांसाठी 3 चाकी सायकल वाटप केली. मधल्या काळामध्ये मोफत रक्त तपासणी शिबिर आपण आयोजित केलं. जनतेच्या आरोग्यासाठी MM कॉलेजच्या ग्राउंडवर आपण योगा आणि प्राणायामाचं शिबिर आपण केलं. मागे आपल्या भडगाव तालुक्यात गोंडगाव गावी जे काही प्रकार घडला, ज्या मुलीवर अत्याचार झाला, तसं होऊ नये त्यासाठी तरुण पिढीवर आपण संस्कार करण्यासाठी गणेश शिंदे सरांसारख्या प्रबोधनपर व्याख्यान आपण तिथे घेतलं. महिलांच्या मनोरंजनासाठी मागच्या वर्षी देखील आणि या वर्षी देखील हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण केला, मंगळागौरचा कार्यक्रम केला आणि महिलांना होळी खेळता येत नाही, बाहेर त्या दिवशी जाता येत नाही म्हणून बंदिस्त याच्यामध्ये आपण अतिशय उत्कृष्ट अशी कोरडी होळी खेळलो. यासारखे कार्यक्रमाचं मी मागील 1.5-2 वर्षापासून करत आहे. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी आपण जवळजवळ 5000 झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे. शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबाला आपण मदत केली. कोरोनासारख्या काळामध्ये देखील आपण केंद्रात सुद्धा मदत केली होती. मैत्रिणींनो, आम्ही महिलांनी कुटुंब, उद्योग, नोकरी सांभाळत असताना आपण आपण स्वतःला वेळ दिला पाहिजे, हे मला इथं आपल्याला खास करून सांगावंसं वाटतंय. स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, वैचारिक उंची वाढवली पाहिजे, आपल्या जीवनाची योग्य दिशा असली पाहिजे. ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे. आमच्यावर कुणीही बोट दाखवणार नाही या पद्धतीने आमचं आचरण असलं पाहिजे. मैत्रिणींनो, आपले विचार व आपली दिशा जर का योग्य असेल तर आपल्याला यशस्वी होण्यापासून कोणतीही शक्ती रोखू शकत नाही, हे मी आपल्याला खास करून सांगते आहे. मैत्रिणींनो, मी माझ्या वडिलांचा वारसा, कुठला वारसा असेल तर तो तत्वाचा, सत्याचा वारसा चालवण्यासाठी या मतदारसंघाचं नेतृत्व करून तात्यासाहेबांचे विकासाचे स्वप्न आणि सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे स्वप्न हे पूर्ण करण्याचं ठरवलेलं आहे. त्यासाठी आपल्या सर्वांची मला भक्कम अशी साथ हवी आहे. पाचोरा भडगाव तालुक्यात विविध विकास कामं करून महिलांच्या उन्नतीसाठी शेती, उद्योग, नोकरी यासारख्या विविध क्षेत्रात विकासाची गंगा आणण्याचा प्रयत्न मी भविष्यात करत राहणार आहे. पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाच्या विकासाची मशाल प्रज्वलित करण्यासाठी आपणा सर्वांचे आशीर्वाद, आपल्या सर्वांचे प्रेम मला अशाच पद्धतीने पाहिजे आहे, ही मी आपल्याकडून सार्थ अपेक्षा ठेवते. मैत्रिणींनो, हा जागर नारीसाठी आहे. नारीचा आवाज बुलंद करण्यासाठी हा जागर आहे. कुणी जर म्हणत असेल की नारी कमजोर आहे, पण नारी बुलंद आहे, हा जमलेला जो काही सागर आहे ना, हे त्याचं खरं उदाहरण आहे. बराच उशीर झालेला आहे, मी जास्त वेळ घेत नाही, इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.